नमस्कार, सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे या पंचक्रोशीतील का जी गोरा फाटा ते खानवली या रस्त्याची दुर्दशा आपण बघत आहोत. रस्त्याचे अनेक वेळा प्रत्येक सरपंच असू दे, उपसरपंच असू दे, ग्रामपंचायतने असू दे, पुढाकार घेऊन पत्रव्यवहार करून खड्डा बुजवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी पत्रव्यवहार केला, परंतु आजही आम्हाला त्या खड्ड्यातून प्रवास सहन करावा लागतो. आजची परिस्थिती तुम्ही बघितली असेल तर एक खड्ड्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. बघा, ही माती बघा कशी पद्धती हे चिखल चिखल आणून हे खड्डे बुजवण्याचं काम चाललेलं आहे. ही मातीमध्ये हे किती दिवस खड्डे राहणार, किती दिवस या आमच्या विद्यार्थ्यांच्या, किती दिवस ज्येष्ठ नागरिकांच्या, किती दिवस आमच्या गर्भवती महिलांचं आज इथं हाल चाललेले आहेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे का आम्ही अशा परिस्थितीत जीवन जगत आहोत. आज खरंच सांगायचं झालं तर आज आपला प्रामुख्याने भारतीय संस्कृतीचा, हिंदू धर्माचा सर्वात मोठा सण गणपती हा काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि संपूर्ण पालघर जिल्ह्यात हा गणेशाच्या मूर्ती या गोऱ्या गावातून जातात आणि ह्या खड्ड्यातून जेव्हा तुम्ही साम्राज्य बघताय, या गणेश मूर्तीचे जाताना विटंबना होण्याची सगळ्यात जास्त प्रकारे शंका आहे. आणि अशा पद्धतीने वेळोवेळी पाठपुरवठा करून सुद्धा कुठल्याही अधिकारी आम्हाला जे संपूर्ण रोडची अवस्था बघायला गेलो तर संपूर्ण रोडला वेठीस पकडले, नागरिकांना वेठीस पकडलेले आहे. माझी प्रामुख्याने सर्व नागरिकांना विनंती आहे का येत्या 12 तारखेला 10 वाजता आपण देवळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करतोय. आपण हे सर्वांच्या सोयीसाठी करतोय, आपण नागरिकांच्या सोयीसाठी करतोय. आपण सर्व सुजाण नागरिकांना हात जोडून विनंती आहे का आपण सर्वांनी या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हा, का जेणेकरून आपल्याला न्याय भेटेल. उद्या सकाळी इथं कुठल्याही प्रकारचा अपघात होताना टाळता येत नाही. आपला युवक वर्ग, आपले विद्यार्थी, आपले ज्येष्ठ नागरिक या रस्त्यावरून प्रवास करतात. आपला आई, भाऊ, बहीण सुरक्षित राहायला पाहिजे, हे प्रामुख्याने आपलं ध्येय आहे. आणि याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र या का जेणेकरून हा रोड व्यवस्थित चांगला होईल. कितीही डागडुजी केली तरी नाही, पण आम्हाला परमनंट सोल्युशन पाहिजे. परमनंट सोल्युशन का हा रोड व्यवस्थित झाला पाहिजे, का इथून आमच्या कुठल्याही नागरिकाला याच्या पुढे त्रास होता नाही. त्यामुळं सर्वांना पुन्हा एकदा सर्वांना, ज्येष्ठ नागरिकांना, युवकांना, विद्यार्थ्यांना, सगळ्यांना मी सांगतो, माता बहिणींना सांगतो का येत्या 12 तारखेला 10 वाजता देवळी फाटा येथे आपण रास्ता रोको आंदोलन करतोय आणि हा रास्ता रोको आंदोलन सर्व जनसामान्य माणसासाठी करतोय. तरी सर्वांनी या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी व्हावा हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.